जाऊयात. आपल्यासोबत बोलण्यासाठी खासदार सुप्रिया सुळे जोडल्या गेलेल्या आहेत. सुप्रियाताई, अत्यंत वेदनादायक आणि तितकीच धक्कादायक अशी ही बदलापूरमधली बातमी आहे. शाळेमध्ये 4 वर्षांच्या आणि 6 वर्षांच्या मुलीवरती तिथल्या शिपायाने लैंगिक अत्याचार केलेला आहे.
शी, म्हणजे धक्कादायक, म्हणजे असं घाण वाटते असं गोष्टी ऐकल्यावर.
अगदी.
मला आश्चर्यही वाटतं की म्हणजे राग असं वाटतं अशा लोकांना धरा आणि त्या तिथे समोर लोकांच्या समोर त्यांना फाशीची शिक्षा द्या.
हो हो.
खरंच आहे, म्हणजे घाणेरडी कृती आहे. आणि एक मला म्हणजे मला ह्याच्यात राजकारण आणायचं नाही, कारण का हा विषय अतिशय संवेदनशील आहे.
अगदी
ह्याच्यात म्हणजे हा राजकीय विषय नाही, हा एक सामाजिक विषय आहे.
बरोबर.
आपण सगळ्यांनी म्हणजे आणि आम्ही आमच्यावर जबाबदारी जास्त आहे, कारण का आम्ही लोकप्रतिनिधी आहोत.
हम्म
फास्ट ट्रॅक कोर्ट करून एकदा तरी कुणाला तरी सगळ्या समाजासमोर पब्लिकली फाशी द्यावी अशी घाणेरडी कृती करणाऱ्याला.
हम्म
त्याच्याशिवाय समाजात एक भीती बसली पाहिजे ना की मी केली तर मला फाशीची शिक्षा होणार आहे, किंवा काहीतरी अशी शिक्षा ज्याच्यातून एक धडकी भरली पाहिजे या पुरुषांना.
हम्म हम्म हो.
10 वेळा विचार केला पाहिजे कुठल्या महिलेकडे बघताना हात लावणं तर दूरची बात आहे.
हम्म हम्म
त्याच्यामुळे सरकारने खूप स्ट्रॉंग ऍक्शन घ्यायला पाहिजे आणि सरकारने क्राईम अगेन्स्ट विमेन म्हणजे महिलांच्या विरोधात होणारे जे अन्याय अत्याचार आहेत ते या राज्यात वाढतच चालले, ते कमी होताना दिसतच नाही आहे.
हम्म हम्म हो हो.
म्हणजे मला कुणावर वैयक्तिक टीका करायची नाही, पण 200 कोटी रुपयाच्या जाहिराती करून ladki bahin ladki bahin करत फिरताय.
हम्म
तुमच्या लेकींच्या सुरक्षितता ही महत्वाची नाही त्याच्यापेक्षा.
हम्म
आणि हे संवेदनशील विषय आहेत, हे संवेदनशील पद्धतीनेच ते हाताळले गेले पाहिजेत.
हम्म
त्यांच्याबद्दलची माहिती, त्यांची ओळख ही पूर्णपणे लपवली गेली पाहिजे आणि त्यांची प्रायव्हसी जपली गेली पाहिजे, कारण का या मुलींचं उभं आयुष्य आहे.
हम्म हो
त्या फॅमिलीला काउन्सिलिंग केलं पाहिजे तातडीने.
हो.
आणि अजिबात माझी मीडियालाही विनम्रपणे विनंती आहे की हा विषय प्लीज बाहेर कुठेही येता कामा नये.
हम्म
त्या फॅमिलीची, त्या कुटुंबाची प्रायव्हसी ही पूर्णपणे आपण सगळ्यांनी जपली पाहिजे, कारण का त्या मुलीचं उभं आयुष्य आहे पुढे.
हम्म हम्म अगदी.
आणि पालकांनाही काउन्सिलिंग केलं पाहिजे आणि मुलींनाही.
हम्म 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 सुप्रियाताई, 7 दिवस उलटून गेल्यात या घटनेला, तरी सुद्धा पोलिसांनी तक्रारच नोंदवून घेतली नव्हती. म्हणजे जर सध्याची परिस्थिती आपण बघितली, एकीकडे कोलकात्याचं अत्यंत हृदयद्रावक असं प्रकरण आपण बघतोय, दुसरीकडे महाराष्ट्रात, आपल्या महाराष्ट्रात अशा घटना होत आहेत.
आपल्या महाराष्ट्रात क्राईम वाढलेला आहे हा केंद्र सरकारचा डेटा सांगतो, आणि फक्त वाढलेला नाही आहे, लापता होणार आहे.
हम्म
म्हणजे मुली इधर किडनॅपिंग होतंय किंवा जे काय होतंय ते महाराष्ट्रात सगळ्यात जास्त वाढलंय, हा डेटा सांगतो केंद्र सरकारचा.
हम्म हम्म
मी परत सांगते, मला हा विषय माझ्यासाठी मीही कोणाची तरी मुलगी आहे आणि माझ्या घरातली मुलगी आहे आणि आपल्या सगळ्यांच्या घरात लेकी आहे, त्याच्यामुळे हा काही राजकीय विषय नाही.
अगदी.
पण सत्तेमध्ये जे आहे म्हणजे आम्ही सत्तेत राहिलेलो आहेत आणि यूही, पण या बाबतीमध्ये संवेदनशीलपणे जे सत्तेमध्ये त्यांनी एक स्ट्रॉंग नुसती भाषणं नाही करायला पाहिजे, कृती करून, action speak louder than word, त्यांनी ऍक्शन घेतलीच पाहिजे.
अगदी. हो, अगदी.
ही कुणाची तरी लेक आहे हो, असं काय करता तुम्ही?
हो, अगदी. सुप्रियाताई, खरं तर तुम्ही ज्या पद्धतीने बोलताय तोच कळवळा प्रत्येकाच्या मनात आहे या लेकीबाळींसाठी आणि या आरोपीला लवकरात लवकर शिक्षा व्हावी आणि इतरांना जरब बसावी अशी सगळ्यांचीच मागणी आहे. खूप खूप धन्यवाद तुम्ही बोललात यासाठी.